नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं इंग्लिश गुरु फॉर ऑल या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. त्यावर ते मी एक कोर्स लॉन्च केलेला आहे ज्याचं टायटल आहे Entire English Grammar. त्यामधील लेसन नंबर फोर आपण इथे डिस्कस करतो आहोत, जो टेन्सेस अंडर आहे आणि ज्याचं टायटल आहे सिम्पल फ्युचर टेन्स. त्या अगोदर आपण फॉर्म्स ऑफ वर्ब्स इथे समजून घेऊया. We need to revise verb forms before starting with the tenses. कुठले टेन्सेस स्टार्ट करण्यासाठी, कुठलाही टेन्स स्टार्ट करण्या अगोदर आपल्याला वर्ब फॉर्म्स लक्षात येणं गरजेचं आहे. बेस फॉर्म इथे पहिल्या कॉलममध्ये दिलंय, त्याला आपण व्ही वन म्हणजे first form of the verb असं म्हणतो. त्यानंतर पास्ट फॉर्म म्हणजे काय, V two, second form of the verb. Past participle म्हणजे काय, तर व्ही थ्री म्हणजे third form of the verb. Present participle म्हणजे काय, व्ही फोर म्हणजे V one plus I N G. पहिल्या कॉलममध्ये दिलंय डान्स, सेकंड कॉलममध्ये डान्स, डान्स थर्डमध्ये आणि फोर्थमध्ये dancing. Clean, cleaned, cleaned, cleaning. त्यानंतर राईट, रोट, रिटन, रायटिंग. त्यानंतर टेक, टूक, टेकन, टेकिंग. त्यानंतर कट, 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 कटिंग. यामध्ये मी आता रेग्युलर वर्ब्स आणि इरेग्युलर वर्ब्स दिलेले आहे आणि याचाच उपयोग आपल्याला टेन्सेस मध्ये करायचा आहे. आणि आपल्याला फक्त वर्ब अशी गोष्ट आहे, वर्ब असा पार्ट आहे एखाद्या सेंटेन्सचा की जो आपल्याला त्या पर्टिक्युलर सेंटेन्सचा टेन्स कुठला आहे हे सांगतो. आता बघा कुठे यूज करायचं, where to use this forms of verbs, कुठे यूज करायचे. आता व्ही वन असेल, फर्स्ट बेस फॉर्म असेल, first form of the verb, simple present tense, simple future tense. V two आहे, पास्ट फॉर्म जो आहे use in simple past tense. V three past participle, perfect tenses आणि perfect continuous tenses. V four present participle use in all continuous tenses and perfect continuous tenses. याचा अर्थ असा आहे की हे जे फॉर्म्स आहेत कुठे यूज केले जातात आणि आता आपण काय बघतो आहोत, सिम्पल फ्युचर टेन्स, म्हणजे इथे आपल्याला व्ही वन कन्सिडर करायचंय, बरोबर. तर ते आपल्याला समजून घ्यायचंय की सिम्पल फ्युचर टेन्स म्हटलं V one first form of the verb किंवा ज्याला आपण बेस फॉर्म असं म्हणतो. नेक्स्ट बघूया, ते शॉर्ट फॉर्म्स दिलेले आहेत काही, बघा महत्त्वाचे काय शॉर्ट फॉर्म्स आहेत जे आपण इथे यूज केलेले आहेत. सब्जेक्ट, सब्जेक्ट म्हणजे कर्ता जो ऍक्शन करतो, doer of an action. V one म्हणजे first form of the verb, V two म्हणजे second form of the verb, V three म्हणजे third form of the verb, V four म्हणजे fourth form of the verb किंवा त्याला V one plus I N G किंवा I N G form of the verb असं आपण म्हणतो.
O B म्हणजे ऑब्जेक्ट ज्याला म्हणतो, C means complement, H V means helping verb, त्यानंतर M V means main verb, D O means direct object and I O means indirect object. तर हे फार महत्वाचा पार्ट आहे, हे अतिशय महत्वाचं आहे कुठले टेन्सेस समजून घेताना. सुरुवात करूया आता आपण positive structure of simple future tense. साधा भूतकाळ जो आहे त्यामध्ये सकारात्मक वाक्य कुठल्या स्ट्रक्चरमध्ये आपल्याला बसवायचं आहे ते आपण इथे बघणार आहोत. Subject plus shall or will plus V one plus object or complement असं स्ट्रक्चर आहे. म्हणजे सुरुवातीला सब्जेक्ट कर्ता आला पाहिजे, ऑब्जेक्ट किंवा कॉम्प्लिमेंट शेवटी आलं पाहिजे, shall or will as per subject आलं पाहिजे. ऍक्च्युली कसं माहितीये का, युनिव्हर्सल असा कुठला रूल नाही की शॉल I नंतर आणि वी नंतर घेतलंच पाहिजे. आता मॉडर्न याच्यामध्ये आय नंतर विल चालतं आणि वी नंतर देखील विल चालतं. शॉल हे बऱ्यापैकी लॉ मध्ये यूज केलं जातं बघा, लॉच्या लँग्वेजमध्ये. जर तुम्ही एखादं डीड बघितलं, करारनामा बघितला किंवा कुठलंही डॉक्युमेंट जर बघितलं तर तिथे तुम्हाला शॉलचा उपयोग लक्षात येईल. That is the special use, special use आहे शॉलचा. तर हे आपण इथे बघूया आता काय आहे. तर first example, I shall or I will study L L B. आता तुम्ही will use करा की शॉल यूज करा, सेंटेन्स is correct. त्यानंतर she will prepare for the entrance to M B B S. आता will prepare यावर लक्षात घ्या, इथे कुठनं लक्षात येत आहे आपल्या की हा simple future tense will helping verb. त्यानंतर they will try to pay all the E M Is. आता will try, will न लक्षात येते की अरे हे फ्युचर टेन्स मध्ये कुठल्या सिम्पल फ्युचर. त्यानंतर he will clear all the doubts next week, म्हणजे इथे will clear, बरोबर. त्यानंतर we will visit the science park soon, will visit. त्यानंतर नंबर सिक्स काय दिलेलं आहे बघा, Ganesh will type this data into the Excel sheet, will type. म्हणजे तुम्ही जेव्हा वर्ब फॉर्म ऑब्झर्व करता लक्षात येतं की त्याचा टेन्स कुठला आहे. त्यामुळे टेन्सेस म्हटलं की वर्बचे फॉर्म्स तुमच्या लक्षात आलेच पाहिजे, हे महत्वाचं आहे. त्यानंतर बघा negative structure of simple future tense. Negative म्हणजे काय की आपल्याला कुठल्या पद्धतीनं नकारात्मक वाक्य तयार करावं लागतं सिम्पल फ्युचर टेन्समध्ये, साध्या साध्या भविष्य काळामध्ये कसं तयार करायचं आहे ते आपण इथे बघणार आहोत. Subject plus will oblique shall plus not plus V one plus object or complement. आता will नॉटचं तर वोंट आणि शॉल नॉटचं होतं शांट. शॉर्ट फॉर्म्स लक्षात घ्या, वोंट आणि shan't. Examples, she will not help him, will not help, negative आलं फ्युचरमध्ये, सिम्पल फ्युचर टेन्स, साधा भविष्यकाळ. त्यानंतर Radha will not purchase a new laptop, will not purchase. They will not complete the project in time, will not complete. He will not repair the washing machine, will not repair. We will not revise the questions and answers, will not revise. जे अंडरलाईन केलंय त्यावरच लक्षात येतं आपल्याला की हा सिम्पल फ्युचर टेन्स आहे. कुठला? Simple future tense. तर इथे आपण नकारात्मक वाक्य कसे बनवायचे आहे साध्या भविष्य काळामध्ये हे बघितलं. आता आपण नेक्स्ट बघणार आहोत की आपल्याला interrogative structure of simple future tense. Interrogative म्हणजे काय? प्रश्नार्थक वाक्य कसे आपल्याला इथे बनवायचे आहेत. तर पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह. पॉझिटिव्ह म्हणजे सकारात्मक क्वेश्चन आणि नकारात्मक क्वेश्चन. आता will oblique shall plus subject plus V one plus object or complement question mark. यालाच एन टी जर जोडलं तुम्ही, will नॉटचं वोंट होतं, शॅल नॉटचं शांट होतं, plus subject plus V one plus object or complement. आता इथे नॉट असणं फार गरजेचं आहे निगेटिव्ह मध्ये, पॉझिटिव्ह मध्ये तुम्हाला एन टी दिसणार नाही, हे महत्वाचं आहे. Will you order this book online? Will you order, हे बघा, हे विल आणि ऑर्डर म्हणजे positive structure. Will Vidya prepare cake? Will prepare, हे दोन्ही यावरून लक्षात येतं, पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर will he compose a poem on pollution? Will आणि कंपोज जे अंडरलाईन करतोय त्यावर ते फोकस करा, त्यावरच सगळे टेन्सेस आहेत. म्हणजे त्यावरच आहेत म्हणजे काय, मेन वर्ब कुठलं, हेल्पिंग वर्ब कुठलं, जे ज्याला लक्षात आलं किंवा फॉर्म्स ऑफ the verb ज्याच्या लक्षात आले त्यालाच टेन्सेस कळतील. आणि याची प्रॅक्टिस करण्यासाठी टेस्ट सिरीज फार महत्वाची आहे. आता आपण बघूया समोर काय दिलेलं आहे ते. Won't you follow the instructions? यामध्ये won't you follow, won't will नॉटचं follow the instructions हे जर ऑब्झर्व केलं तर निगेटिव्ह इंट्रॉगेटिव्ह आहे. Won't she contact her friends after a long time? Won't आणि कॉन्टॅक्ट आलेला आहे. परत इथे आहे negative structure of simple future tense. त्यानंतर won't he understand about your plan? Won't आणि अंडरस्टँड यामध्ये लक्षात घ्या, परत निगेटिव्ह स्ट्रक्चर आहे सिम्पल फ्युचर टेन्सचं. अशा पद्धतीने आपण इथे आता interrogative structure of simple future tense बघितलं. आता आपण बघणार आहोत डब्ल्यू एच टाईप नेक्स्ट स्लाइडवरती. आता W H type interrogative structure of simple future tense काय आहे, तर पॉझिटिव्ह निगेटिव्ह परत त्यात आलं. यामध्ये काय आहे, हे जे स्ट्रक्चर दिसतात ना interrogative structure of simple future tense, याच्या अगोदर फक्त डब्ल्यू एच टाईप वर टाकलेत मी. बघा इथे ऑब्झर्व करा, इथे डब्ल्यू एच टाईप वर टाकलेत इथे, बाकी स्ट्रक्चर जसंच्या तसं आहे.
डब्ल्यू एच टाईप वर्ड्स मधले कुठले असतात? व्हॉट असेल, वेन असेल, वाय असेल, वेअर असेल, बरोबर, हू असेल, हुम असेल. हे वर्ड्स म्हणजेच डब्ल्यू एच टाईप वर्ड्स आणि ज्या कॉन्टेक्स्टमध्ये आपल्याला यूज करायचे त्याच पद्धतीने याचा आपल्याला उपयोग करता येत असतो. आता बघा एक्झाम्पल्स काय दिलेले आहे त्याचे. What will you do for your bread and butter? What झाला W H type word, will झाला हेल्पिंग वर्ब आणि डू झाला मेन वर्ब. तर यावरून लक्षात येते डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन आहे, इंट्रोगेटिव्ह आहे सिम्पल फ्युचर टेन्स मध्ये. How will they complete this work? Will आहे, हाऊ आहे, इथे कम्प्लीट आहे. हाऊ झाला W H type word, will झाला हेल्पिंग वर्ब, कम्प्लीट झाला मेन वर्ब. थर्ड मध्ये वाय झालं W H type word, won't negative helping verb आहे, will नॉटचं वोंट, कन्सिडर झालं व्ही वन. त्यानंतर when will you prepare for the exam? इथे परत वेन झालं W H type word, will झालं हेल्पिंग वर्ब, प्रिपेअर झालं मेन वर्ब. यावरून लक्षात येतं की याचं स्ट्रक्चर कुठलं आहे. त्यानंतर which part will you not handle properly? Which झालं W H type word, will झालं हेल्पिंग वर्ब आणि हँडल काय झालेलं आहे इथे नॉट आणि हँडल, इथे नॉट यालाही लावू शकतो आपण. Which part won't you handle properly असं देखील म्हणू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं अनालिसिस करा आणि कनेक्ट करा की एक्झाम्पल्स कसे स्ट्रक्चर्सशी रिलेटेड आहेत. यानंतर आपण सगळे स्ट्रक्चर्स एका स्लाइड वरती बघूया. काय दिलेलं आहे बघा सगळ्यांनी. पॉझिटिव्ह काय, निगेटिव्ह काय, इंट्रोगेटिव्ह काय. कुठला इंट्रोगेटिव्ह? पॉझिटिव्ह. कुठला इंट्रोगेटिव्ह? निगेटिव्ह. कुठला interrogative with W H type word? Positive. कुठला interrogative with W H type word? Negative. त्याचे स्ट्रक्चर्स आहेत. ऑलरेडी आपण हे स्टडी केलं विथ एक्झाम्पल्स, पण रिव्हिजनसाठी टू रिवाइज टू रिवाइज तर हे बघून घ्यायचंय. सगळा खेळ इथे बघा, ज्याला अंडरलाईन करतोय ना, सगळा खेळ इथे आहे. इथे हे बघा, इथे W H type will oblique shall V one, W H type won't or shan't V one. तर अशा पद्धतीने स्ट्रक् सगळे स्ट्रक्चर्स इथे आपण डिस्कस केलेले आहेत. आता आपण बघणार आहोत usages of simple future tense. Usages म्हणजे काय? ठीक आहे, हे स्ट्रक्चर सर आमच्या लक्षात आले, पण याचा उपयोग काय, कुठे करायचा उपयोग, ते आपण इथे डिस्कस करूया. सगळ्यात अगोदर आहे expressing future actions and decisions made at the moment of speaking. तुम्ही जेव्हा बोलता आहात तेव्हा तुम्ही फ्युचर ऍक्शन्स किंवा डिसिजन्स विषयी बोलत असाल तर आपल्याला सिम्पल फ्युचर टेन्स तिथे यूज करायचा आहे. I will help you with your homework.
बघा, will help you, will help वर ते कॉन्सन्ट्रेट करा. फ्युचर ऍक्शन आहे, डिसिजन केला, इथे डिसिजन घेतलाय काहीतरी, बरोबर, म्हणून इथे यूज केलाय काय माहिती का? Simple future tense. पहिला युसेज लक्षात घ्या, उपयोग. Second, she will call you tonight. Future action आहे, आत्ताची आहे का? नाही. म्हणजेच काय झालं? Expressing future action. Predictions म्हणजे भविष्य सांगणे, ज्याला म्हणतो आपण भविष्य वर्तवणे. It will rain tomorrow. Will rain पडतोय का आता? नाही, पण सांगितलंय, वर्तवलंय भविष्य की will rain. Second काय? We India will win the match. Will win. जिंकलंय का? भारत जिंकलेला आहे का? नाही, पण जिंकेल. हे झालं काय? भविष्यकाळ वर्तवल्यासारखं. अशा ऍक्शन सांगण्यासाठी आपण सिम्पल फ्युचर टेन्सचा उपयोग करतो. थर्ड बघा, plan future events or intentions. Plan असतील तर, जसं की we will visit Goa next week. म्हणजे काय ठरलेलं आहे, प्लॅन आहे. प्लॅन म्हटलंय बघा, प्लॅन प्लॅन केलेले ऍक्शन्स असतील त्या ठिकाणी आपण सिम्पल फ्युचर टेन्स यूज करू शकतो. त्यानंतर बघा, he will start his new job on Monday. Will start, will start, plan आहे. त्यानंतर नेक्स्ट आपण युसेजेस बघूया. प्रॉमिसेस, ऑफर्स आणि थ्रेट्स. म्हणजे तुम्ही प्रॉमिस करत असाल, ऑफर देत असाल तर आणि कोणाला धमकी, थ्रेट्स देत असाल तर त्यासाठी याचा उपयोग होतो. I will never forget you, promise आहे, बरोबर. Will never forget. Don't worry, I will lend you my book, offer आहे. त्यासाठी सिम्पल फ्युचर टेन्सचा यूज होतो. त्यानंतर बघा काय दिलंय, स्केड्यूल फिक्स्ड इव्हेंट जर असतील तर आपण तिथे काय यूज करतो? Simple future tense. The train will arrive at eight A M. The train will arrive at eight A M. Will arrive कुठे? एक्झॅक्ट टायमिंग दिलंय. The meeting will begin at ten o'clock. आता मीटिंग कधी स्टार्ट होईल? Will begin at ten o'clock. म्हणजे काय? फिक्स्ड इव्हेंट किंवा फिक्स स्केड्यूल आहे, त्या वेळेस आपण सिम्पल फ्युचर टेन्स यूज करतो. रिक्वेस्ट असतील, ऑर्डर्स असतील, पोलाइट ऑर फर्म असतील तर आपण सिम्पल फ्युचर टेन्सचा यूज करतो. Example, will you please pass me the pen? Request. Will you please pass. आता रिक्वेस्ट कशावर लक्षात येतं? या प्लीज वरनं. पण महत्वाचं काय? फ्युचर आहे, विल आणि ते पास वरनं. You will finish this project by tomorrow. You will finish this project by tomorrow. यावर ते काय? इथे तुम्ही एक फर्म सांगू शकता, फर्म आहे की होणारच आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण सिम्पल फ्युचर टेन्सचे वेगवेगळे स्ट्रक्चर्स बघितले, कुठल्या पद्धतीनं आपण त्याचे यूज करू शकतो, कुठल्या पद्धतीनं त्याचे वेगवेगळे स्ट्रक्चर्स आहेत आणि त्याचे उपयोग इथे डिस्कस केलेले आहेत. तर नक्कीच तुम्हा सगळ्यांना याचा फायदा होईल. So thank you for attending this session.